मस्त छान भाजी तयार आहे. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण मसुरची भाजी बनवूया. अगदी साधी सोपी आणि पटकन तयार होईल. मी एक वाटी मसूर घेतलेले आहेत आणि आता 3-4 वेळेस धुवून घेणार आहे मी स्वच्छ. त्याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे भरपूर आणि एक टमाटा टाकून घेतलेला आहे चिरलेला. आता आपण याच्या एक 4-5 शिट्ट्या करून घेणार आहे मी. 4-5 शिट्ट्यांमध्ये नाही शिजलं तर अजून 1-2 शिट्ट्या जास्त करून घेऊ शकतात. कुकर थंड झाला आहे, वाफ निघाली पूर्ण. आता आपण उघडून बघूया. तुम्हाला जर कुकरमध्ये शिजवायचे नसतील तर डायरेक्ट म्हणजे कढईत फोडणीला टाकायचे असतील तर मसूर थोडा वेळ भिजत घालून ठेवायचे. 1-1.5 तास तरी भिजले पाहिजे. आता आपण फोडणीसाठी तयारी करूया. इथे मी 3 कांदे घेतलेले आहेत आणि आपण ते आता चॉपरमध्ये कट करून घेणार आहे. ही भाजी करायला खूप जास्त काही वेळ लागत नाही, पटकन तयार होते आणि साधी सोपी आहे करायला पण आणि चवीलाही खूप छान लागते. आता आपण चॉपरमध्ये कट करूया कांदा. मस्त बारीक कट झाला आहे अगदी कांदा. आता आपण काय करूया ना, खलबत्त्यामध्ये लसूण कांडून घेणार आहे मी. मी लसूण पण जास्त घेतलेला आहे. ह्या भाजीला कांदा आणि लसूण जास्त असलं की चव छान येते अजून. आता आपण हा सगळा लसूण एका वाटीत काढून घेऊया. आता आपण गॅसवर कढई गरम करायला ठेवूया. आणि याच्यात मी आता 2 पळी तेल टाकून घेणार आहे. ही भाजी तुम्ही ज्वारीची भाकरी किंवा मग चपाती, भात कशाबरोबर पण खाऊ शकता. छान लागते याची चव.
आता आपण याच्यात एक चमचा जिरं टाकूया. आणि आता आपण याच्यामध्ये एक हिरवी मिरची उभी चिरून घेतलेली आहे, ती टाकून घेणार आहे. टाकायची असेल तर टाकू शकतात, नाही टाकली तर काही हरकत नाही, आपण नंतर तिखट तर टाकणारच आहे. आणि जो आपण लसूण काढून घेतलेला होता तो पण टाकला आहे मी सगळा याच्यामध्ये. आणि आता मिरची आणि लसूण तेलामध्ये आपण थोडं परतवून घेणार आहे. चिमूटभर हिंग पण टाकून घेतला आहे मी याच्यामध्ये. आता हे सगळं परतवून घेऊ आपण पुन्हा. आणि आता याच्यात कांदा टाकून घेऊ आपण. आणि परतवून घेणार आहे. कांदा अगदी छान गुलाबी रंगाचा होईपर्यंत परतवून घ्यायचा. एकसारखा हलवत राहायचा म्हणजे छान परतला जातो. इथे कांदा परतवायला थोडा वेळ लागतो. झालेला आहे परतवून, एकसारखा झालेला आहे का मस्त. आता आपण याच्यात मसाले टाकूया. खूप जास्त काही मसाले नाही आहे, रोजच्या वापरातलेच मसाले टाकणार आहे मी. पाव चमचा हळद टाकलेली आहे, एक चमचा धनापूड टाकलेली आहे आणि 1-1.5 चमचा लाल तिखट टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला तिखट म्हणजे तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकतात तुम्ही, कमी जास्त हवं असेल तसं. त्याच्यानंतर 1-1.5 चमचा गरम मसाला टाकला आहे. आणि आता सगळे मसाले आपण परतवून घेऊया. मसाले परतवताना गॅस अगदी कमी आहे.
आणि आता याच्यात आपण जे मसूर शिजवून घेतलेले होते कुकरमध्ये ते टाकूया. आणि मिक्स करूया. एका साईडला मी पाणी पण गरम करायला ठेवलेलं आहे. झालेली भाजी मिक्स करून आता आपण याच्यात गरम पाणी टाकूया. आपल्याला भाजी जशी आवडत असेल घट्ट किंवा पातळ त्याप्रमाणे पाणी टाकायचं. अजून थोडं पाणी टाकते मी, कारण उकळल्यानंतर पुन्हा घट्ट होते भाजी. आणि जशी जशी थंड होते ना ही भाजी तशी तशी ती घट्ट होत जाते. म्हणून मी सुरुवातीला पाणी थोडं जास्त टाकलं आहे. आता आपण याच्यात चवीप्रमाणे मीठ टाकूया आणि मिक्स करूया. आणि आता एक 10 मिनटं मी भाजी उकळवून घेणार आहे. झाली 10 मिनटं उकळवली गेली भाजी. बघू शकतात छान घट्टपणा आला आहे भाजीला. आता आपण गॅस बंद करूया आणि भाजीमध्ये टाकण्यासाठी कोथिंबीर काढून घेते मी. छान मस्त हिरवीगार कोथिंबीर आलेली आहे. माझ्या मुलीने लावलेली होती घरी, त्याच्यात थोडी मेथीदाणे पण टाकलेले होते, ते पण आले छान. तिलाही खूप छान वाटलं की मी कोथिंबीरची बी टाकलं आणि आली कोथिंबीर म्हणून. आणि आपण आज ती स्वयंपाकात वापरणार आहे. आता याच्यातली थोडी भाजी मी वेगळी काढून घेणार आहे. याच्यावर पण आपण कोथिंबीर टाकूया. आणि तुम्हाला अशीच हवी असेल तशीच खाऊ शकतात आणि अजून थोडी तिखट करायची असेल तर तिखटही करू शकतात. मी मुलांसाठी वेगळी काढलेली आहे. आणि राहिलेल्या भाजीला तिखटाची फोडणी देऊन घेणार आहे मी. त्याच्यासाठी मी फोडणी पात्रामध्ये तेल टाकून घेणार आहे.
आता आपण याच्यात तिखट टाकूया. 1 चमचा तिखट टाकून घेणार आहे मी. आणि ही फोडणी आपण भाजीत टाकून घेऊया. झालेली मस्त जास्त तिखट असलेली भाजी पण तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय.